सातारा नगरपालिकेची निवडणूक ही महाविकास आघाडी मार्फत आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांतजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली होते. आपला जो प्रश्न आहे की मान मिळाला का सन्मान मिळाला का अपमान झाला, असं झालेलं नाही, कारण आम्ही पाटील आहोत, कुणाचा अपमान आम्ही सहन करत नाही. पण आम्ही हा धाडसाने जो निर्णय घेतलेला आहे हा लोकांच्या कल्याणासाठी घेतलेला आहे, जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी घेतलेला आहे. आणि तसं पाहायचं झालं तर समोर सत्ताधारी पक्षाची वर्षानुवर्षे चालत आलेली जी सत्ता आहे, नगरपालिकेचा जो भोंगळ कारभार आहे, मगाशीच आता त्या शहर सुधार समितीने जे सांगितलं की बिलं कशी काढली जातात, ह्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी खरं तर शिंदे साहेबांसारखं खंबीर नेतृत्व आम्हाला लाभलंय, हे खरं आम्ही आमचा सन्मान समजतो. कारण कुणीतरी एक चांगला माग खंबीर साथ असणारा असं व्यक्तिमत्व आपल्याला हवं असतं आणि त्याच्या मार्फत आपल्याला ही वाटचाल करावी लागते. तशी भारतीय जनता पार्टीमध्ये कोणीतरी दोन, ज्याला चार माणसं सुद्धा गोळा होणार नाहीत, अशा लोकांच्या हातात कारभार देऊन त्यांना निवडणुकीचं काय महत्व कळणार आहे, किंवा लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी किंवा निवडणूक जिंकण्यासाठी असते हे ज्याला कळत नाही त्याला आपण त्याचं महत्व वाढवण्याचं काही कारण नाही. वरिष्ठांनी जरी सन्मान केला तरी खालची जी फळी आहे ती खालची फळी ही अकार्यक्षम असल्यामुळे काही निर्णय हा जनतेच्या प्रश्नासाठी घ्यावा लागला आणि त्यासाठी खरं तर मला यशवंतराव चव्हाण यांचे आपले पवार साहेब असतील तर हे वडीलकीच्या नात्याने माझ्या मनामध्ये पहिल्यापासूनच होते आणि त्यांच्या निमित्ताने खरं शशिकांत शिंदेच्या साहेबांच्या माध्यमातून मला जी संधी मिळाली ही संधीचं सोनं करण्याचं स्वप्न मला आज भविष्यात दिसतंय. आणि ह्यासाठी सातारकरांनी जरी आम्ही पोचू नाही पोचू शकलो त्यांच्यापर्यंत तरी त्यांनी ही निवडणूक हातात घ्यावी आणि ह्या अध्यक्षपदाला किंवा उमेदवारांना, जे कार्यक्षम उमेदवार आहेत काम करणारे, त्यांना न्याय द्यावा अशी मी आपल्या सर्वांच्या समोर अपेक्षा व्यक्त करते.
सातारा शहराच्या विकासासाठी आपली दृष्टी काय असेल?
आता आपण पाहतोय की सातारमध्ये रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल किंवा स्वच्छता असेल, ह्या बेसिक गरजाच्या पुढे लोकांच्या मागण्या वाढलेल्या आहेत. आता रस्ते तरी आपण पाहतोय की एक पाऊस गेला की रस्ते खड्डे पडायला सुरुवात होते. पर्यटन क्षेत्राचा दर्जा वाढला पाहिजे, लोकांचा रोजगार वाढला पाहिजे, पार्किंगची सुविधा आहे, जे हॉकर्स आहेत त्यांना त्यांच्या जागा उपलब्ध झाल्या पाहिजेत, बेरोजगारी आहे सातारमध्ये त्याचा रोजगार वाढला पाहिजे. यासाठी काही जे लोकांच्या जनतेतले जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या रोजंदारीचे जे प्रश्न आहेत तेच प्रामुख्याने सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.
मी या बाबतीमध्ये तुम्हाला सर्वांना थोडंसं सांगू इच्छितो की कोणीतरी धाडस करायला लागतं आणि ते धाडस करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आमच्याकडे नगराध्यक्ष पदासाठी अगदी डॉक्टर संदीप काटेपासून काटकर होते, आमचे सुजित होते, त्यानंतर या ठिकाणी सुवर्णाताई या ठिकाणी आल्या. परंतु आम्ही सगळे तेवढे कार्यक्षम होते, परंतु आम्ही या सर्व गोष्टीचा विचार करताना एक केलेला आहे की महिलांनी मनात आणलं तर देशाचं राजकारण बदलू शकतं, राज्याचं राजकारण बदलू शकतं. आणि महिला काम करत असताना कशा काम करतात हे आपण सुद्धा पाहिलेलं आहे. सुवर्णाताईंचा राजकारणाचा अनुभव आहे आणि ह्या लक्षात ठेवून निर्भीडपणाने त्या निवडणुकीला समोर जातील आणि एकच आहे. पण मी प्राथमिक स्वरूपात सांगतो की अनेक राज्यातले जिल्हे असे आहेत की तिथं जिल्ह्याचा प्रतिबिंब दिसतं, सातवा दिसतो. साताऱ्यामध्ये डेव्हलपमेंट आणि सातारा जिल्ह्याचं स्वरूप हे जर बघितलं तर अनेक लोकांच्या मनामध्ये ही खंत सुद्धा आहे. आता मला वाटतं की थोडासा बदल जर केला तर हा बदल करण्याचा निर्णय शेवटी जनतेच्या हातात आहे. मी मगाशी सुद्धा एका चॅनलला सांगितलं की मी स्वतःचा असं काही गौरव करणार नाही, मी साधा कार्यकर्ता, पवारसाहेबांचा सैनिक आहे आणि सातारकरांना लोकसभेला सुद्धा सुप्त पदाने काय केलं ह्याचं मी साक्षीदार आहे. आपण पक्ष आणि ह्यामध्ये आघाडी म्हणून निवडणूक लढवली, कोणीतरी लढलं पाहिजे. कोणच लढलं नाही तर मग सामान्य माणसाला न्याय कसा मिळेल, त्यांच्या अपेक्षा, त्यांचे स्वप्न पूर्ण कसं होईल, म्हणून आम्ही एक नियोजन केलं आणि हे धाडस केलेलं आहे. मला वाटतं की जनतेच्या मनात जर धाडस केलं तर त्याला रिझल्ट मिळतो. आज जर बघितलं, मी 9 महिने 8 महिने फक्त मी मंत्री होतो, विजन होतं माझ्याकडं. दुर्दैवाने मला फार संधी मिळाली नाही, परंतु मेडिकल कॉलेज माझ्या कारकिर्दीत झालं. मेडिकल कॉलेजच्या बरोबर आम्ही रामास्वामी असताना एक टुरिझम प्रोजेक्ट तयार केला होता अख्ख्या सातारा जिल्ह्यातला तीर्थक्षेत्र आणि पर्यटनाचा एक चांगल्या प्रकारचा एज्युकेशन हब उभं करायचं होतं. मोठ्या मोठ्या हॉस्पिटलचे प्रस्ताव होते आणि मी ज्यांच्याशी चर्चा केली होती त्यांना माहिती, मी बोलत असेल तर त्यांनी ते ऐकलं, त्यांना कळेल हे सत्य म्हणतात. परंतु शहरीकरणाचा बाज जो असतो तो आला पाहिजे. हा शहरीकरणाचा बाज निस्वार्थपणाने हा आणण्याचा प्रयत्न करण्यासाठी विजन असलेला माणूस, मी म्हणत नाही सत्ता कोणाची असो नसो, पण एखादे विजन ठेवलं तर त्यामध्ये पूर्ण करण्याची क्षमता असणारा एक नेतृत्व असावं लागतं. मला वाटतं ते निकष आम्ही सुवर्णाताईकडे बघितलेले आहेत. मला वाटतं की एक संधी महिला म्हणून, मला वाटतं साताऱ्यामध्ये महिलांना नगराध्यक्ष पदाची संधी सातत्याने सातारकरांनी दिलेली आहे. एक सुशिक्षित चांगल्या घरातल्या असलेल्या या आमच्या भगिनीला जर संधी दिली, 100% एक संधी देऊन तर बघा, आता 20-25 वर्ष सगळ्यांना संधी दिलेली आहे. एक संधी जर दिली तर मला वाटतं की आम्ही काय करू शकतो याचा निश्चितपणे प्रत्यंतर देऊ. आमचे उमेदवार साधे आहेत, पण लढण्याची त्यांनी जिद्द ठेवलेली आहे. मला वाटतं की ते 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 बघण्यापेक्षा थोडा बदल करावा आणि चांगल्या प्रकारचा सातारा उभा करण्यासाठी आम्ही यशस्वी होऊ आणि हा इतिहास झाला, मला वाटतं चांगला इतिहास होऊ शकतो आणि जनतेच्या मनामध्ये आहे. फक्त आम्ही कृतीत आणण्यासाठी आव्हान करतो. भले समोर नाही आला पण गुप्तपणाने सुद्धा माणसांनी ते निर्णय जर घेतला तर इतिहास घडू शकतो असा मला विश्वास आहे.
डॉक्टर संदीप काटे यांनी स्वतः स्पष्ट केलंय की माझा वैद्यकीय व्यवसायामुळे मला हे जमणं अशक्य आहे. पण ज्या उत्साहानं ते मुलाखत देण्यासाठी आले होते की त्यांनी ते ठरवूनच आले होते ना, त्यांना जर लढायचं आहे, मग असं नेमकं काय, तुम्हाला काय वाटतं, काय सांगायचं?
नाही, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मी स्पष्ट बोलणार आहे, आमच्याकडे डॉक्टर संदीप काटे हे नाव निश्चितच होतं. शिक्षित आणि एक नवीन चेहरा, फ्रेश चेहरा द्यायचा, ज्यांनी मॅरेथॉन वगैरे अशा प्रकारचा उपक्रम राबवले होते. हे आम्ही भूमिका माझी मानसिकतेत होती. त्यांची एकच आहे की एक तर राजकारण आणि समाजसेवा आणि व्यवसाय त्यामध्ये फरक असतो. राजकारणात सामाजिक चळवळीमध्ये माणूस 24 तास वाहून घ्यावा लागतो. त्याला व्यवसायाची जोड असली तर ती डॉक्टरांच्या कौटुंबिक ह्याच्यामध्ये चर्चा झाली की आपण पार्ट टाइम राजकारण करू शकत नाही, त्याला फुल टाइम राजकारण करावं लागेल. आणि त्या काही कारणास्तव त्यांनी माघार घेतली आणि त्यांनी मला कल्पना दिली की ज्या मला फार आत्मविश्वास होता आणि मला लढण्याची इच्छा होती. पण ज्यावेळेला कौटुंबिक चर्चा झाली त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं की आमच्या कुटुंबातल्या लोकांनी एकच सांगितलं की तुम्ही एकतर राजकारण किंवा व्यवसाय, वैद्यकीय व्यवसाय हे तुम्हाला करावं लागेल, म्हणून मी थांबतोय. आणि ते थांबत असताना सांगितलं की मी तुमच्या बरोबर असेल. माझी मानसिकता जी आहे, जे त्यांचं मॅरेथॉनमुळे त्यांनी एक ओळख करून दिली ना, राजेंद्र चोरघे असतील त्यांनी सुद्धा डेव्हलपमेंटसाठी चांगल्या प्रकारचं योगदान दिलं. म्हणजे अशी काही लोक आहेत जी सर्व एकत्र येऊन जर काय बदल घडवू शकतात का, हे निश्चितपणाने पाहण्याचा प्रयत्न आम्ही करू. त्यामुळे त्यांच्यासारख्यांची असलेला विचार, त्यांनी निर्णय घेतला याचा अर्थ काय, सुशिक्षित आणि सर्व लोकांना वाटतं की साताऱ्यामध्ये काहीतरी झालं पाहिजे बदल. मला वाटतं तो संदेश त्यांनी दिला उमेदवारीबरोबर.
महायुतीकडून साहेब ठेकेदार असलेले लोक जास्त आहेत उमेदवारमध्ये आता.
नाही, आम्हाला हात बदल करायचा थोडासा, म्हणूनच आपण तो प्रयत्न केलेला आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की लोकांनी आता विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे कोण ठेकेदार आहे कोण, त्यापेक्षा आमच्या एका ह्या लोकांना संधी दिली तर काय होऊ शकते एकदा दाखवण्यासाठी द्यावे. तर ठेकेदारी आम्ही चालवून देणार नाही अशा प्रकारचा निर्णय घेऊ.
साहेब, कराड नगरपालिकेमध्ये माजी आमदार बाळासाहेब पाटील अजून इतके सक्रिय झाले नाही, तर कराड नगरपालिकेबाबत काय भूमिका असणार?
नाही, कराडमध्ये स्थानिक आघाडी ज्यांनी केलेली आहे आणि ती स्थानिक आघाडी तिथे कार्यरत झालेली आहे. त्यांचे उमेदवार पण झाले, फॉर्म पण भरलेले आहेत आणि ते त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर आहेत. ते स्थानिक विकास आघाडीला ते काम करतात.